डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एज्युकेशनल ट्रस्ट आयोजित शिक्षक दिनानिमित्त शिक्षक सन्मान सोहळा 2025 काव्यसंध्या या निमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत.
मैं तो कब से बुला रही.
मंचावर उपस्थित सर्वपल्ली राधाकृष्णनचे अध्यक्ष आदरणीय मनोज पाटील सर आणि सचिव आपल्या वार्ड क्रमांक 27च्या नगरसेविका, नावाप्रमाणेच सुरेख असं कार्य त्यांचं, आदरणीय सुरेखा पाटील मॅडम आणि तसेच आनंदत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय बिरादार सर, माजी प्राचार्य आदरणीय कासार सर आणि आत्ता जे सध्या प्राचार्य आहेत आमच्या शाळेच्या आदरणीय दुर्गावळे मॅडम आणि तसेच मंचावर ज्ञानवंत सगळे मान्यवर आणि तसेच सर्व शिक्षक शिक्षिका, आपल्यासमोर मी एक छोटीशी कविता सादर करणार आहे शिक्षक दिनानिमित्त.
मैं तो कब से बुला रही थी, थक जाओगे करके. हाँ ना, मैं
सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या कवितेचं नाव आहे गुरु ज्ञानाचा अखंड झरा. गुरु ज्ञानाचा अखंड झरा, गुरु ज्ञानाचा सागर. गुरु ज्ञानाचा अखंड झरा, गुरु ज्ञानाचा सागर, ज्ञान जिद्द मनी भरणारा, ज्ञान जिद्द मनी भरणारा, आपल्या जीवनाचा शिल्पकार. गुरु जीवना आधार, गुरु जीवना आधार, गुरुमुळेच जीवना आकार. गुरु प्रज्ञावंत ज्ञानवंत, गुरु प्रज्ञावंत ज्ञानवंत, गुरु देती जीवना सुसंस्कार. आपुले हेरुनिया कलागुण, आपुले म्हणजेच विद्यार्थ्यांचे, विद्यार्थ्यांचे हेरुनिया कलागुण, यशस्वी मार्ग दाखवणारा, प्रभावपूर्ण विचाराने हृदयातून भावणारा, विद्यार्थ्यांना हृदयातून भावणारा. जीवन हे संघर्षमय आहे, जीवन हे संघर्षमय आहे वेळोवेळी सांगणारा, कठीण प्रसंगातही योग्य मार्ग दाखवणारा, कठीण प्रसंगातही योग्य मार्ग दाखवणारा. दया क्षमा गुरुचरणी, दया क्षमा गुरुचरणी, सत्यासाठी भांडणारा, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे हेही सांगणारा. काम, क्रोध, लोभ, मोह, काम, क्रोध, लोभ, मोह अनंत दोष दूर करणारा. पाठीवर शाबासकीची थाप देऊन, पाठीवर शाबासकीची थाप देऊन मनामध्ये जोश, जिद्द, मणी भरणारा, असा हा गुरु ज्ञानाचा अखंड झरा, असा हा गुरु ज्ञानाचा अखंड झरा. धन्यवाद.